श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एक बाई श्री महाराजांना म्हणाल्या, जे आपल्याला आवडत नाही ते आम्ही आपणाकडे मागतो, त्यामुळे आपल्याला काय वाटते? त्यावर श्री महाराजांनी उत्तर दिले की सहा सात वर्षाचे मूल असावे, त्याला जंत झालेले असावेत, त्याच्यावर औषध चालू असावे. अशावेळी काही कारणाने घरात लाडू केलेले असावेत. ते पाहून मुलगा स्वाभाविकच आईपाशी लाडवाचा हट्ट धरतो. आई एकदा दोनदा ऐकलं न ऐकलं असे करते, पण मुलगा आपला हट्ट सोडत नाही. तेव्हा आई त्याला म्हणते, थोडासा तुकडा देते. मुलगा म्हणतो, मला मोठा सबंध लाडू पाहिजे. लाडू दिला नाही तर मुलगा मनस्वी संताप करतो. अशावेळी आई एक मोठा लाडू हातात घेते, त्याला दाखवते व पटकन हात मागे घेऊन त्याचे दोन लाडू करून मुलाच्या हातात एक ठेवते. जी वस्तू मुलाने खायला नको होती ती त्याने खाल्ली. म्हणून मग सकाळच्या वावडिंगाच्या काढ्यात ती वाढ करते. माझे असेच होते. ऐहिक वस्तूंचा फार हट्ट धरल्यावर रामनामरूपी वावडिंगाचा काढा मला वाढवावा लागतो. अशा प्रसंगी आईला जे वाटते तेच मला वाटते. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.